मंगळवेढ्यामध्ये आत्तापर्यंत 3 महिला नगराध्यक्ष होऊन गेल्या, पण त्या स्वतः त्यांनी काही काम केलं नाही. त्यांच्या मिस्टरांनी नगराध्यक्षपद हे भूषवलेलं आहे. मला नगरपालिका हा काय पैसे कमवण्याचा अड्डा किंवा ही वाटत नाहीये, तर समाजकार्यासाठी मला त्या नगरपालिकेमध्ये जायचंय. मी महाडिकांची मुलगी आहे, ज्या महाडिक घराण्याचं महाराष्ट्रभर नाव आहे. आता आपला मंगळवेढा 16 संतांचं ठाणं आहे असं म्हणलं जातं. पण जेव्हा बाहेरचा माणूस बघायला येतो, चोखोबांचं मंदिर असेल किंवा कान्होपात्राचं साहित्य असेल, मग तिथं जेव्हा ती जातात तेव्हा ते छोटंसं मंदिर बघून ते नाराज होतात की बाबा एवढं मोठं लोकांचं इतकं मंगळवेढा ठिकाणी इतकं छोटं मंदिर.
की जर भाजपमधून तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली,
नगरपालिका ही एक स्वमालकीची काही ठराविक लोकांशी समजतात, म्हणजे टेंडर असेल, ह्या गोष्टी असेल, ह्याच्यावरच फक्त लक्ष आहे. विकास कामाचं बाजूला राहतं. ह्याच्यातून पैसे कमवायचा हेतू बऱ्याच लोकांचा आहे असं मला वाटतं. दरवर्षी 20,000 विद्यार्थी आमचे पासआउट होऊन बाहेर होतात. म्हणजे मी एका मुलाची आई नाही आहे, एवढ्या मुलांची मी आईचं मातृत्व स्वीकारलेलं आहे. जेव्हा मग मंगळवेढ्यामध्ये सर्वसाधारण महिला झालं आरक्षित, तेव्हा मला बऱ्याच लोकांनी माझे स्टेटस ठेवले, मला न विचारता की भावी नगराध्यक्ष, माझी नगराध्यक्ष महिला म्हणूनच तिथं माझी ओळख राहील, मिस्टर नगराध्यक्ष यांचा तिथं वावर नसणार आहे.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात नगरपालिका निवडणुकांचं जे बिगुल आहे ते वाजलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं एक प्रकारची रणधुमाळी जी आहे ती सुरू झाली आहे. हे चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या मी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यात आहे आणि खरं तर मंगळवेढ्याचा विचार केला तर महाराष्ट्रभरात एक संतभूमी म्हणून एक वेगळीच ओळख मंगळवेढा तालुक्याची आहे. त्यातल्या त्यात जर नगरपालिकेचा विचार आपण केला तर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पद जे आहे त्याच्यासाठी खुला महिला प्रवर्गासाठी जे आरक्षण जे आहे ते झालेलं आहे. माझ्यासोबत तेजस्विनी कदम मॅडम आहेत, ताई आहेत. खरं तर मी गेल्या 2-3 दिवसांपासून पाहतेय की तुम्ही जनसामान्यांमध्ये जाताय, त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेताय. एवढा विश्वास आहे की उमेदवारी जाहीर होणार आहे तुम्हाला?
हे बघा, आमची शिक्षण संस्था आहे, ती शिक्षण संस्था आज जवळजवळ 75 वर्ष आम्ही पूर्ण करतोय. म्हणजे मंगळवेढ्यातले नागरिक जवळजवळ 80% नागरिक आमच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि 3-3 पिढ्या, म्हणजे त्यांचे सासरे असतील, मिस्टर असतील, त्यांचा मुलगा असेल, आपल्या शाळेमध्ये शिकलेले आहेत. आणि शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा सहकारमध्ये असेल, माझी पतसंस्था आहे, त्याच्या माध्यमातून मी बाहेर बरेचसेच पोचलेले आहे असं मला वाटते. आणि नुकतीच आता येस.
त्यामुळे विश्वास आहे एक तुम्ही. ठीक आहे. तर आता यानंतरही मला वाटतं तुम्ही बाहेरच जाणार आहे कुठेतरी. तर मला एक गोष्ट विचारायची की माहेर कुठं तुमचं, सासर कुठलं, म्हणजे सासर तर हेच आहे, पण माहेरचं बॅकग्राऊंड काय आहे, राजकारणाशी काय संबंध असं?
माझं माहेर, मी कोल्हापूरची आहे. मी महाडिकांची मुलगी आहे, ज्या महाडिक घराण्याचं महाराष्ट्रभर नाव आहे. माझ्या खानदानामध्ये खासदार मुन्नासाहेब महाडिक असतील, आमदार अमोलसाहेब महाडिक असतील, माझ्या काकी जिल्हा परिषद अध्यक्षा शमिका महाडिक असतील, तसेच इस्लामपूरचे माझे चुलते आपल्या भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत. आमच्याकडे खासदारपासून पंचायत समितीपर्यंत सगळी पदं भूषवलेली माणसं आहेत. त्यामुळं लहानपणापासूनच एक बाळकडू राजकारणाचं असतं ते पाजलेलं आहे मला. आणि राहिला प्रश्न माझ्या सासरचा, तर शैक्षणिक क्षेत्रातनं असेल, सहकारमध्ये असेल, सामाजिक कामामध्ये असतील, आम्ही कदम कुटुंबीय नेहमीच अग्रेसर असतो. आणि तसे महाडिक आणि कदम ह्या दोन्हीचं संमिश्र करून आता मला राजकारणाची ओढ लागलेली. आणि नुकतीच तुम्ही जसं म्हणला की मंगळवेढा सर्वसाधारण महिलांसाठी नगराध्यक्षपद जे खुलं झालेलं आहे, त्यासाठी म्हणून तर मी इच्छुक राहिलेले की आता बाबा इथं पण आपल्याला काम करण्याची संधी मिळते म्हणून.
लहानपणी असं प्रत्येकीचं असं स्वप्न असतं की आपल्याला मोठं झाल्यावर हे बनायचं. त्यावेळी लहानपणी काय स्वप्न होतं की राजकारणात यायचं हे फिक्स होतं?
कसं आहे, आत्तापर्यंतचा जर महाडिक फॅमिलीचा विचार केला तर आमच्या आत्या असतील, आमच्या मुली असतील, त्या प्रत्येक चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या घरात, राजकारणाच्या घरात दिलेले. मला एकमेव शैक्षणिक घराण्यात दिलेलं आहे. मला असं वाटायचं अरे मलाच कसं काही वेगळ्या घराण्यात दिलंय, हे माझं थोडं मम्मीकडून नातं लागते हे आमच्या घराचं. पण ते म्हणतात ना, जी स्वप्न असतात की मला राजकारणाच्याच घरात यायचंय, ते स्वप्न कुठंतरी माझ्याच रूपात मला पूर्ण करायची संधी इथं आलेली आहे असं मला वाटतं.
म्हणजे सासर जे आहे ते पूर्ण शैक्षणिक बॅकग्राऊंड आहे. त्यावेळेला असं वाटलं का की राजकारणातलं आपल्याला घराणं पाहिजे, आपली आवड आहे राजकारणासाठी, तेव्हा काही बोलून वगैरे दाखवलं का घरच्यांना?
नाही, आमच्या महाडिक फॅमिलीमध्ये मुलींना इतकं <laughs> म्हणजे मी MA psychology plain होते, पण जेव्हा लग्न झालं ते शैक्षणिक सगळं वातावरण, सगळ्या गोष्टी, पुन्हा माझ्या सासऱ्यांनी मला B.Ed केलं, M.Ed केलं, सेट केलं, PhD पर्यंत माझं शिक्षण आमच्या लग्नानंतर, मुलानंतर.
लग्नानंतर तुमचं शिक्षण झालंय.
होय.
बर बर बर.
हा, म्हणजे जसं वातावरण मिळालं, जसं वातावरण आपल्या पुढे मिळतं, तर त्याच्यामध्ये कसं टॅकल करायचं हे माझ्या माहेरच्या माणसाने मला शिकवलं.
बरं. आणि जेव्हा इकडून आला, कोल्हापुरातून मंगळवेढ्यात आला, काय असे बदल जाणवले? कारण की तिथं पूर्ण राजकारणी फॅमिली होती तुमची, तर पूर्ण बॅकग्राऊंडच चेंज होते, शैक्षणिक झालं, काही बदल अनुभवला तुम्ही?
शैक्षणिक लोक थोडी शांत असतात, सरळमार्गी असतात असं म्हणजे अनुभव आला. निसर्गाचा विचार केला तर थोडा दुष्काळी भाग म्हणून आपल्या मंगळवेढ्याला बघितलं जाते, कोल्हापूर थोडं सदन म्हणून बघितलं जाते, तो पण थोडासा बदल मला जाणवला. पण शेवटी जर राजकारण करायचं असेल, समाजकार्यासाठी राजकारण केलेलं आहे महाडिक फॅमिलीने आणि ह्या लोकांनी समाजकार्यासाठी शैक्षणिक कार्य केलेलं आहे. म्हणजे माझ्या आजी सासऱ्यांनी जी संस्था 1951 साली स्थापन केली ही समाजकार्यासाठी केलेली आहे. आणि माझे जे आजोबा, चुलते, वडील, भाऊ माझे राजकारणात आहेत, त्यांनी सुद्धा समाजकार्यासाठी राजकारण केलेलं आहे. म्हणजे एक जो महत्वाचा दुवा असतोय समाजकार्य करायचा, तो महाडिक फॅमिलीतून पण आलाय आणि कदम कुटुंबियातून पण आलेला आहे.
आता हे गोष्ट प्रकर्षाने जाणवते की सामाजिक कार्य तुम्ही करताय, शैक्षणिक ह्याच्यामध्ये पण आहे, तर राजकारणातच उतरावं असं का वाटलं तुम्हाला?
आमच्या शिक्षण संस्था ही आमची 1951ची आहे, 75 वर्ष पूर्ण झालेत. जवळजवळ 1000-1200 लोकांना आम्ही नोकऱ्या आजपर्यंत दिलेल्या आहेत आणि बरेचसेच मुलं आम्ही इथून ग्रॅज्युएट करून बाहेर केलेले आहेत. पण एक मर्यादा येते ना कामाची, कामाची एक व्याप्ती, म्हणजे एक ठराविक बाउंड्रीमध्ये राहते माझं काम करायचं. मला असं वाटतं की माझ्या बाउंड्रीज वाढवाव्या आणि मंगळवेढा शहरासाठी मी काम करावं. कारण गटारीसारख्या गोष्टी असतील, स्वच्छ पाण्यासारख्या गोष्टी असतील. आता आपला मंगळवेढा 16 संतांचं ठाणं आहे असं म्हणलं जातं. पण जेव्हा बाहेरचा माणूस बघायला येतो, चोखोबांचं मंदिर असेल किंवा कान्होपात्राचं साहित्य असेल, मग तिथं जेव्हा ती जातात तेव्हा ते छोटंसं मंदिर बघून ते नाराज होतात की बाबा एवढं मोठं लोकांचं इतकं मंगळवेढा ठिकाणी इतकं छोटं मंदिर. तर मला हे शिक्षण क्षेत्रात राहून ह्या गोष्टी करता येत नाहीत ना, त्यासाठी मला ह्या राजकारणात जायचंय आणि त्यासाठी मला नगरपालिकेमध्ये जायचंय. आता मी महिलांसाठी सहकारमध्ये जाऊन पतसंस्था स्थापन केली, पण उद्योगधंद्याची कार्यशाळा असतील किंवा त्यांच्या बचत गटाचे जे मार्केटिंग करायचं असेल, ह्या गोष्टीसाठी मला थोडीशी जास्त व्याप्ती पाहिजे, त्यासाठी मला याच्यामध्ये जायचं.
हे पद मिळालं तर तुमचं कार्य जे आहे ते अजून तुम्हाला मोठं करता येतील.
मिळालं तर बाउंड्रीज वाढणार. हा.
अर्थातच भाजपमधून तुम्ही इच्छुक आहात, काय वाटतंय भाजपमधून उमेदवारी नक्की मिळेल, काय विश्वास आहे पूर्ण? आणि भाजपमधूनच का उमेदवारी हवी हे मला प्रामुख्याने विचारायचं तुम्हाला.
आता भाजपमधून हवी आहे त्याचं मी उत्तर आधी देते. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं विजन एक क्लिअर आहे की सर्वसामान्य माणसांना सुद्धा पारदर्शकपणे काम करता येते प्रशासकीय. त्यामुळं आर्थिक असेल, औद्योगिक असेल, कृषी असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये भाजपनं विकास केलेला आहे. नदी जोड असेल किंवा रस्ते जोड असतील, ह्या माध्यमातून बरीचशीच आपला विकास झालेला आहे आणि ह्या विकासासाठीच मी त्यांना मानते भाजपला. आणि दुसरी गोष्ट अशी की माहेरचं सगळं बॅकग्राऊंड भाजपमय आहे आणि परत इथं सासरचा विचार केला तर पदवीधर असेल किंवा शिक्षक आमदारसाठी असेल, आम्ही नेहमीच एक सिंहाचा वाटा इथं योगदान देतो भाजपसाठी. आणि आता मी नुकतीच नाट्य परिषद नियामक मंडळ सदस्य झालेले, माझं वर्ष झालं, तर त्या माध्यमातून सुद्धा चंद्रकांत दादांबरोबर काम करण्याची संधी मिळाली मला आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पण काम करण्याची चांगली संधी मिळाली. तर मोठं सोलापूर जिल्ह्यामध्ये एक विभागीय संमेलन झालं 100रावं, त्यामध्ये पण चंद्रकांत दादांनी आम्ही चांगलं काम केलेलं आहे.
खरं तर बाहेरूनही एक चर्चा मंगळवेढ्यात ऐकायला मिळते की भाजपमधून उमेदवारी मिळेलच, पण जर नाही मिळाली तर काय निर्णय असेल तुमचा, की जर भाजपमधून तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तर काय भूमिका असेल?
आतापर्यंत आम्ही कोणतेही पद भूषवलेली नाहीयेत, तरी पण आम्ही भाजपसाठी कामं केलेली आहेत. आता आपले प्रदेश जिल्हाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, शशिकांत चव्हाण साहेब असतील किंवा आपले आमदार आपले समाधानदादा असतील, हे जागरूक आहेत की बाबा भाजपचा एक नवा चेहरा, कर्तृत्ववान चेहरा द्यावा, यासाठी थोडं ते.
खरं तर आमदार आवताडे जे आहेत त्यांना मंगळवेढ्यातून पण चांगलं लीड गेलं होतं आमदारकीच्या निवडणुकीत, तो एक प्लस पॉइंट वाटतो तुम्हाला बीजेपीचा, बीजेपी मधून उमेदवारी मिळेल याचा?
भाजप जर योग्य उमेदवार दिला तर नक्कीच चांगल्या भाजपला ही मिळेल, लीड मिळेल.
आणि माझा प्रश्न खरं तर तुम्ही बाजूला सारलाय, जर नाही मिळाली तर काय भूमिका असेल?
काय नाही, न्यूट्रल असणार आहे. कारण आपण पक्ष बदल, दल बदल, आघाडी करणं किंवा ह्या ह्याच्यातून सत्ता नाही मिळत तर त्या सत्तेत जाणं किंवा मिस्टर एका ह्याच्यात पक्षात काम करून मी दुसऱ्या पक्षात काम, असं काही होणार नाही.
म्हणजे आयडिओलॉजीशी तुम्ही
हा, आम्ही एकनिष्ठ आहे, पक्षाशी एकनिष्ठावंत आहे आम्ही.
बरं, ठीक आहे. तर आतापर्यंत पूर्ण मंगळवेढ्याचा विचार केला तर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आता तुम्ही जनसामान्यांमध्ये पण जाताय, कोणत्या कोणत्या समस्या आहेत ज्या प्रकर्षाने जाणवल्या तुम्हाला?
सगळ्यात महत्वाचं जे ओला कचरा, सुका कचरा जे देशभर चालू केले, ते मंगळवेढ्यामध्ये ते कचरा गाडीच नाहीये, म्हणजे येतच नाहीये. आपलं गटारीचे ड्रेनेज असतील ते अंडर हे करणं, टनेलनी करणं, त्या गोष्टी नाही, त्या उघड्यावरच आहेत. म्हणजे पावसाळा आला की ते गटारीचं पाणी अगदी लोकांच्या घरापर्यंत येणं. परत पाण्याची सोय म्हणजे 2 दिवस नाही, पाणी पुरवठा 4 दिवस 5 दिवस जायला लागले, इतकं जायला लागले ते एप्रिल मे मध्ये तरी खूप दिवस जातं.
पाणी पुरवठा पण 2-3 दिवसातून.
परत स्वच्छ पाणी, आता बऱ्याचशा चोरी आपल्या इथं व्हायला लागल्या, तर CCTV कॅमेऱ्याची जास्त गरज आहे. आपला सोमवार बाजार मार्केटमध्ये खेड्यापाड्यातनं महिला भाजीपाला विकायला येतात किंवा शहरातल्या महिला खरेदी करायला जातात, तेव्हा त्या महिला दिवस दिवस बसतात, पण वॉशरूमची कुठे सोय नाहीये. अशा बारीक सारीक गोष्टी ज्या महिला विचार करू शकतील.
मला वाटतं उद्यानं पण नाही.
उद्यान पण सुस्थितीत नाहीये, आहे पण सुस्थितीत नाहीये, ते डेव्हलप नाहीये काय, मुलांना म्हणजे खेळायसाठी साधन नाहीये. जर कुठल्या वठार गल्लीत का कोणत्या तरी मी गेले तर तिथे जवळपास शाळा पण नाही, शाळेची अवस्था पण खूप बिघडलेली आहे, असं अवस्था.
काय कारण वाटतात, का हा विकास थांबलाय किंवा काय वाटतं याच्या पाठीमागे काय कारण असतील?
असं नगरपालिका ही एक स्वमालकीची काही ठराविक लोकांशी समजतात, म्हणजे टेंडर असेल, ह्या गोष्टी असेल, ह्याच्यावरच फक्त लक्ष आहे. विकास कामाचं बाजूला राहतं. मग ह्याच्यातून पैसे कमवायचा हेतू बऱ्याच लोकांचा आहे असं मला वाटतं.
आणि पुढं तुमचं काय विजन असणार आहे? जर तुम्हाला हे नगराध्यक्ष पद मिळालं तर तुम्ही कसं विकास करणार आहात किंवा जे इतर तालुके आहेत त्यापेक्षा मंगळवेढा कसा वेगळा होईल, काय विजन आहे तुमचं?
हे बघा. मंगळवेढ्यामध्ये आतापर्यंत 3 महिला नगराध्यक्ष होऊन गेल्या, पण त्या स्वतः त्यांनी काही काम केलं नाही, त्यांच्या मिस्टरांनी नगराध्यक्षपद हे भूषवलेलं आहे. म्हणजे ते पुन्हा एकदा मी सांगते की टेंडर असतील, सगळ्या गोष्टी असतील, ह्यासाठी ते थोडंसं त्यांनी पैसे कमवण्याच्या हेतूने तिथं हे काम केलेलं आहे.
म्हणजे आजही असं घडतंय.
हा, पण जेव्हा तुम्ही जसं म्हणताय मी का जायचं, तर मी एक सुशिक्षित, शिकलेली आणि स्व डिसिजन घेणारी व्यक्ती आहे. आत्ता माझं आमच्या मंगळवेढ्यांनी शैक्षणिक क्षेत्र असेल, सहकारी किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये मी हिरिरीने कसे काम केलेलं आहे. आपल्या मंगळवेढ्यामध्ये शिवजयंतीची जी पॅटर्न महिला फेटा रॅली आहे महाराष्ट्रात गाजतोय, तो मी सुरू केलेला आहे. म्हणजे काही नवीन नवीन ज्या आयडियाज असतील त्या मी इथं सुरू केलेल्या आहेत आणि माझ्या ह्या संकल्पनांना जरा थोडं वाव दिला नगरपालिकेमध्ये तर चांगलेच माझं माझं पुढचं विजन चांगलं आहे. कानोपात्राचं साहित्य असेल, चोकोबांचं साहित्य असेल, यांना डिजिटल माध्यमातनं, ऑनलाईन माध्यमातनं मला मंगळवेढच्या बाहेर पण पाठवायचं आहे. म्हणजे जगभराला ओढवून घ्यायचं की माझा मंगळवेढा ही 16 संतांचं स्थान आहे हे मला दाखवून द्यायचंय. आपलं मंगळवेढा म्हणजे ज्वारीचं कोठार म्हणलं जाते, तर ज्वारी म्हणजे नुसती भाकरी नाहीये, तर त्या ज्वारीपासून बाय प्रोडक्ट पण करता येतात. तर घरी बसलेल्या गोरगरिबांच्या ज्या बायका आहेत किंवा महिला आहेत त्यांच्यासाठी उद्योग आपल्याला सुरू करता येतील, असे माझे काही विजन आहेत.
ओके. आणि जेव्हापासून हे आरक्षण नगराध्यक्षाचं जाहीर झाले की महिला खुला महिला प्रवर्गासाठी, तेव्हापासून अनेक महिला ज्या आहेत त्या इच्छुक आहेत आणि त्या समोर सुद्धा येत आहेत. काय वाटतं महिला म्हणून महिलांचे कोणते कोणते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न असेल तुमचा?
मी आत्ता सांगितलं तुम्हाला, ज्या CCTV कॅमेरे हे महिलांच्या सुरक्षेसाठीच आहेत. परत वॉशरूमचे म्हणते मी, गटारीमध्ये आपल्याला फिरून महिलांना बघा, जर गटारीचं आपण स्वच्छ केलं तर ते डास होणार नाहीत आणि त्याच्यामुळे आरोग्य चांगलं राहणार आहे. पाणी वेळेवर आलं तरी पण आरोग्य आपल्या सगळ्यांचं चांगलं राहणार आहे. अशा महिलांशी रिलेटेड अनेक गोष्टी आहेत ज्या उद्योगासाठी आपल्या नगरपालिकेमध्ये काही प्रोव्हिजन केलेले आहेत कर्ज स्वरूपामध्ये देण्यासाठी, तर ह्या गोष्टी मी देणार आहे. MIDC सारखे जर आपण करू शकलो तिथं, तर आपल्या मंगळवेढ्यातल्या जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना काम देऊ शकेल आपण. त्या अशा अनेक गोष्टी.
हे थोडं पर्सनल प्रश्न असेल माझा पुढचा की तुम्ही आता घरची जबाबदारी असणार आहे, कौटुंबिक, मुलं किती आहेत तुम्हाला?
2 मुलं आहेत माझी.
काय शिक्षण झालं?
12वी सायन्सला एक आहे आणि 8वीला, आणि दोन्ही मुलं
सायन्स 12वी, ते एक असणार आहे प्रेशर तुमच्यावरती. आई म्हणून कसं मॅनेज करताय सगळं?
आता शैक्षणिक क्षेत्रात मी तुम्हाला सांगितलं, दरवर्षी 20,000 विद्यार्थी आमचे पासआउट होऊन बाहेर होतात. म्हणजे मी एका मुलाची आई नाही आहे, एवढ्या मुलांची मी आईचं मातृत्व स्वीकारलेलं आहे. त्यामुळे एका मुलासाठी मी माझ्या भावी जे नागरिक माझे येणार आहेत बाहेर, त्यांच्या जर कल्याणासाठी मला ही संधी मिळत असेल तर अर्थातच मी पहिला प्रायोरिटी बाहेरच्या यांना देणार आहे.
आणि जेव्हा मुलांना समजलं की तुम्ही आता या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात किंवा हे लढवणार आहे निवडणूक, काय प्रतिक्रिया होती मुलांची किंवा घरच्यांची, मुख्यतः कुटुंबाची संपूर्ण काय भूमिका होती?
माझ्या मुलांनी लहानपणापासूनच मला ॲज अ गृहिणी म्हणून बघितलेलंच नाहीये. आपली मम्मा म्हणजे शाळा चालवणारी, आपली मम्मा म्हणजे पतसंस्था चालवणारी, आपली महिला एक महिलांचं संघटना करून बाहेर काम करणारी, सामाजिक काम करणारी महिला म्हणूनच त्या मुलांना माहिती आहे. म्हणजे त्यांचं मानसिकताच तयार झालेली की आपली मम्मा लोकांसाठी काहीतरी करते, त्यामुळे तिनं जरी थोडा वेळ जरी दिला आपल्याला आणि बाहेरच्या लोकांना जास्त दिला, हे तिचं नेहमीचं रुटीन आहे असं वाटतंय.
म्हणजे लहानपणापासून त्यांनी अडॅप्ट केलंय ह्या सिच्युएशनला.
हा, अडॅप्ट केलंय.
बरोबर. आणि जे मिस्टर आहेत तुमचे, त्यांची काय भूमिका होती जेव्हा तुम्ही त्यांना सांगितलं किंवा त्यांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
<clears throat> ह्याच्या आधी सुद्धा सर्वसाधारण पुरुषासाठी जेव्हा आरक्षण पडलं होतं त्यांना संधी आली होती, पण त्यांना स्वतःला हे राजकारणासारख्या गोष्टींना इंटरेस्ट नाही. एक शांत स्वभावाचे, शांत स्वभावाचे, कुणाच्याही पाचोट्यावर पाय न देणारे, आपल्या मंगळवेढ्याच्या भाषेत सांगितलं तुम्हाला, कोणतेही <laughs> गट तट, स्ट्रेट फॉरवर्ड, Straight forward.
आवड नाही. हां. बरं. म्हणजे स्ट्रेट फॉरवर्डेड म्हणायला. हं.
आणि सगळ्यात महत्वाचं एक स्त्रियांचा सन्मान करणारे ते आहेत. कारण आज मी जरी म्हणलं की मी स्वकर्तृत्ववान आहे, पण माझ्या पाठीमागं माझे मिस्टर आहेत, माझे भाऊ आहेत, माझे सासरे आहेत, की जेणेकरून तू पुढे जा म्हणणारे.
हं. हं.
आणि जेव्हा घरातून पुरुषांचा सपोर्ट मिळतो तेव्हाच महिला स्वकर्तृत्ववान होतात, असं माझं स्वमत आहे.
घरून एक स्वातंत्र्य मिळालंय तुम्हाला.
येस येस, आहे आहे.
ठीक आहे. पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही म्हणाला की खूप मोठी शैक्षणिक संस्था आहे, त्यातले बरेच पास आउट जे आहेत ते तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा असतील. जेव्हा त्यांना हे कळालं की ते तुम्हाला एक संचालक म्हणून किंवा एक स्कूलची बॉडीमध्ये तुम्ही म्हणालात की शैक्षणिक ह्याच्यामध्ये एक संचालक म्हणून हे पद तुम्ही हे करत होता, मात्र यानंतर आता तुम्ही राजकारणात उतरणार आहात, काय प्रतिक्रिया होती त्यांची?
आजी माझी जे विद्यार्थी आहेत आता ती खूप मोठी झालेली आहेत, म्हणजे माझ्या आजोबांबरोबरचे वयाची काही लोक आहेत की ते बाहेर पडले, एक चांगले राजकारणी, एक चांगले सुस्थितीत नागरिक तिथं ते आहेत.
हं. हं.
मला दिवसातून 2 वेळा फोन येतो, मॅडम तुम्ही आमच्या पक्षात या, आम्हाला तुमचा स्वभाव माहिती आहे, मॅडम तुम्ही आमच्या आघाडीमध्ये या, आम्हाला तुमच्या सगळं माहिती आहे.
हं. हं.
पण आपली एक पक्षाची निष्ठा असते ना की बाबा आपल्याला भाजपच पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करायला लागलो.
हं. बरं. म्हणजे असं काय होतं की तुम्ही शैक्षणिक बॅकग्राऊंड मधून येताय, आता राजकारणात कशाला चाललाय असं कोणी म्हटलं का असं?
नाही, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की नुसतं शैक्षणिक बॅकग्राऊंड नाहीये, तर राजकीय बाळकडू पाजून शैक्षणिक काम केलेलं आहे मी.
हं. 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 हं.
त्यामुळं हे जरी शैक्षणिक क्षेत्र मला नवीन असल्यास होतं, पण मी इथं येऊन लग्नानंतर MA psychology plain, म्हणजे लग्न होस तोपर्यंत मुली शिकतात तसं नुसतं माझ्या आईच्या इच्छेसाठी मी शिकले होती.
हं. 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 बरं.
कारण लग्नानंतर माहिती आहे राजकारणातच जायचं आहे, त्यामुळे राजकारणातल्या बायका किती शिकतात किती नाही तुम्हाला माहिती आहे.
हं. आणि तुम्ही शिकलायत पण सायकोलॉजी, <laughs> त्याचा एक फायदा होईल तुम्हाला.
सायकोलॉजी कसं, नुसती सायकोलॉजी नाही, इंडस्ट्रियल सायकोलॉजी म्हणजे आमची संस्था आहे त्याच्याशी शिक्षण झाल्यासारखं माझं थोडक्यात झालंय.
हं. तर खरं तर ताई तुम्ही गाठी भेटी सुद्धा सुरू केल्यात आणि जेव्हा तुम्ही जनसामान्यांमध्ये जाताय, महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांच्याशी बोलता तेव्हा ते काय बोलतात, त्यांची प्रतिक्रिया काय असते?
आता प्रत्येक प्रभागामध्ये मी गाठीभेटी सुरू केल्यात. प्रत्येक प्रभागाच्या समस्या वेगळ्या, प्रत्येक जाती धर्माची, गोरगरीब असतील, सुशिक्षित असतील, अडाणी असतील, प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या आहेत. तर प्रभाग क्रमांक मी 10 मध्ये गेले होते तर अक्षरशः तिथं गटारीचं पाणी आमच्या घरापर्यंत येते, म्हणजे ह्या त्यांच्या समस्या होत्या. आता काही सुशिक्षित महिलांना वाटतं की मॅडम आम्ही इतकं शिकलोय पण घरातल्यांच्या साठी इच्छेसाठी आम्ही ॲज अ गृहिणी म्हणून राहिले, तर आमच्यासाठी तुम्ही काय करू शकताय? तर मी सांगितलं की घरी बसल्या बचत गटाच्या माध्यमातून असतील, एक गृहउद्योग म्हणजे तुम्हाला त्याच्यात नगरपालिकेतून कर्जाची प्रोव्हिजन वगैरे आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार. म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या समस्या असतात, वेगळ्या जाती धर्माच्या, वेगळ्या वर्गाच्या, सुशिक्षित वर्गाच्या, अशिक्षित वर्गाच्या, प्रत्येकाच्या समस्या खरं तर वेगळ्या वेगळ्या आहेत.
मग तुम्हाला पॉझिटिव्हिटी कुठेतरी वाटते का की आपण करू शकेल हे, किंवा त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकता त्याच्यावरून वाटतोय विश्वास आहे?
जेव्हा मग मंगळवेढ्यामध्ये सर्वसाधारण महिला झालं आरक्षित, तेव्हा मला बऱ्याच लोकांनी माझे स्टेटस ठेवले, मला न विचारता की भावी नगराध्यक्ष. म्हणजे थांबा, भावी नगराध्यक्ष लगेच मी म्हणून घेणार नाही, कारण त्याच्यावर मला थोडा अभ्यास करावा लागेल. आणि एक जवळजवळ 1-1.5 आठवड्याचा वेळ गेला आणि त्यानंतर मग पूर्ण विचारांती आम्ही ठरवलं की बाबा ठीक आहे, ह्यात पडायला काय हरकत नाही. म्हणजे माझ्या आधी सामान्य जनतेतून आलेले की तुम्ही नगराध्यक्ष व्हावं, त्यानंतर माझ्या मनात विचार आलेला आहे तो, असं झालेलं आहे.
तर जनतेतून पण एक विश्वास आहे की तुम्ही नगराध्यक्ष व्हावं. खरं तर मंगळवेढ्याचा विचार केला तर भालके कुटुंब पण इथं सक्रिय आहे. विरोधकांचं आव्हान वाटतं?
विरोधकांच्या आव्हानापेक्षा मी काय आव्हानं पेलू शकेल भविष्यात हे मला बेटर वाटतंय, कारण मी दुसऱ्यांच्या विकासाची रेष किती आहे आणि माझ्या किती मी मोठी करीन ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष राहणार आहे. कारण पाठीमागं इतिहासात काय काय झालं, आता ते काय काय करायचं नाही आणि काय काय करायला पाहिजे ह्याच्यावर जास्त अभ्यास करणार. आणि देवाच्या कृपेने, दामाजीच्या कृपेने मी आर्थिक सबल आहे. मला नगरपालिका हा काय पैसे कमवण्याचा अड्डा किंवा ही वाटत नाहीये, तर समाजकार्यासाठी मला त्या नगरपालिकेमध्ये जायचंय. अदरवाईज माझी शिक्षण संस्था अमृत महोत्सव वर्ष साजरी करत आहे, मला भरपूर काम आहे इथं, पण मला त्यातून सुद्धा माझ्या बाकीच्या जनतेसाठी काम करायचं.
खरं तर मगाशी पण बोलताना तुम्ही म्हणाला की मिस्टर नगराध्यक्ष, खरं तर हा मुद्दा खूप वेगळा आहे आणि आजही असं घडताना दिसतंय की जरी सरपंच असेल किंवा महिला नगराध्यक्ष असेल तरी ते फक्त सहीपुरती मर्यादित असते, सगळा कारभार जो आहे तो तिचा किंवा पती जो आहे तो सांभाळत असतो. याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे आतापर्यंत मला येऊन मंगळवेढ्यामध्ये 20 वर्ष झाले मॅडम. आतापर्यंत मी बघितले 3 महिला नगराध्यक्ष होऊन गेल्या, पण जेव्हा शाळेच्या माध्यमातून ॲज अ गेस्ट म्हणून नगराध्यक्षांना आम्ही त्या बोलवतो, मग त्यांना सांगतो की बाबा 2 मिनिटं शुभेच्छा द्या, ते काहीच बोलू शकत नाहीत, म्हणजे शुभेच्छा सुद्धा बोलू शकत नाहीत. आणि राहिला विषय बाकीचा, त्या नगरपालिकेमध्ये मिस्टरांचा वावर जास्त असणे किंवा कॉन्ट्रॅक्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील त्या मिस्टरांनीच बघितलेल्या आहे, असा तर अनुभव आहे आम्हाला. पण माझ्या बाबतीत ही घटना होणार नाही. मी स्व डिसिजनवाली महिला आहे. मी तिथं जरी गेले तरी माझी नगराध्यक्ष महिला म्हणूनच तिथं माझी ओळख राहील. मिस्टर नगराध्यक्ष यांचा तिथं वावर नसणार आहे.
कारण की मिस्टर तुमचे शैक्षणिक
हा, त्यांना माझा पाठिंबा आहे, तू उभा राहा, तू करू शकतेस म्हणून तू नगराध्यक्ष हो. मी तुला महिला नगराध्यक्ष पद खुलं झाले म्हणून ह्याचा एक संधी म्हणून उपयोग नाही, म्हणजे त्यांच्यासाठी, माझ्यासाठी आहे.
असं.
तुमचं समाजकार्य अजून वाढावं.
हां, असं.
खरं तर शेवटाकडे वळतीये मी आणि नगराध्यक्ष म्हणून लोकांना तुम्ही काय आव्हान कराल, म्हणजे तुमचं काय विजन असणार आहे नगराध्यक्ष झाल्यावर आणि त्यांनी तुम्हाला नगराध्यक्ष का करावं किंवा मतं का द्यावी याच्याबद्दल काय सांगाल?
विकासाचा विचार केला, मी मगाशी पण सांगितलं, कान्होपात्राचं मंदिर बघायला किंवा चोखोबांचं मंदिर बघायला जेव्हा वारकरी आपल्या इथे येतात तेव्हा ते निराश होतात. एक अगदी एवढ्या मोठ्या संतांचं एवढं छोटंसं मंदिर किंवा आपले नेहमीचे नागरिक इथं वावरताना दिसतात, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र कुठं आहे, म्हणजे बागेसारख्या ठिकाणी ते डेव्हलप व्हायला पाहिजे.
हं, हं.
महिलांसाठी पाणी दररोज घरी आलं पाहिजे, ॲटलिस्ट 2 तास. एक परवा मी बाईट बघितली, तर मी डॅश डॅश इथं झालो तर मी 24 तास पाणी देणार, एवढा पुरवठा आहे का आपल्याकडे पाण्याचा? मी म्हणते की ॲटलिस्ट दररोज 2 तास पाणी आपल्याला घरी येणं गरजेचं आहे.
हं, हं.
परत कचऱ्याचं नियोजन होणं गरजेचं आहे, CCTVचं, वॉशरूमचं, अनेक अशा समस्या ज्या प्रलंबित राहिल्या, ज्या व्हायला पाहिजे होता आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये.
हं.
कारण एक तर दुष्काळी भाग म्हणून अजून पण आपण हे करतो, ह्याच्यावर पण उपाययोजना झालीच पाहिजे नगरपालिकेकडून.
खरं तर तुमची तयारी जी आहे ती जोरदार चालू आहे. आम्ही बघतोय की तुम्ही रोज भेटीगाठी घेतायत आणि या सगळ्या गोष्टींवर जी उमेदवारी जी आहे तुमची भाजपकडून ती अजून डिक्लेअर व्हायची आहे, त्याच्या आधीच तुम्ही तयारीला लागला आहात.
व्हायची.
खरं तर सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे की मंगळवेढा नगरपालिकेमध्ये चित्र कसं असणार आहे, नगराध्यक्षपद कुणाला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींविषयीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा AB Marathi news. आणि ताई, खरं तर तुमचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही वेळात वेळ काढला आणि आमच्याशी संवाद साधला.
हो.
धन्यवाद.